नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील म्हणाले, चोवीस डिसेंबर नंतर सरकारला एकही दिवस वाढून देणार नाही, आता माघारच नाही. सरकारने कायदे तज्ज्ञांच्या सल्ल्याने चोवीस डिसेंबर पर्यंतची वेळ मागून घेतली आहे. त्यामुळे जे ठरलंय त्यानुसार सरकारला आरक्षण द्यावंच लागेल असा निर्धार व्यक्त केला आहे. मराठा आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी समाजातून मराठ्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी लावून धरत आपला निर्धार कायम ठेवला आहे. इतकंच नाही तर जरांगेंनी चोवीस डिसेंबरचा अल्टिमेट सरकारला दिला आहे. अशातच मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाशी संवाद साधला. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले, चोवीस डिसेंबर नंतर सरकारला एकही दिवस वाढवून देणार नाही, आता माघारच नाही. सरकारने कायदे तज्ज्ञांच्या सल्ल्याने चोवीस डिसेंबर पर्यंतची जी वेळ मागून घेतली आहे, त्यामुळे जे ठरलंय त्यानुसार सरकारला आरक्षण द्यावंच लागेल, तर मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध झालं आहे. त्यामुळे मराठ्यांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण द्या. राज्यात आतापर्यंत चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे आता आरक्षण देण्यास कोणतीही अडचण आहे. आता देवालाही आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही, आता देवही आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही असे त्यांनी म्हटले आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.